आदिवासी आश्रमशाळा जुनोनी येथील लेकरांच्या शिक्षणासाठी पालक उतरले रस्त्यावर. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा जुनोनी येथील अडीअडचणी व विद्यार्थ्याचे होत असलेले शैक्षणिक नुकसानाबाबत दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला अमितजी रंजन, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांना निवेदन देण्यात आले. शाळा व्यवस्थापन समिती शासकीय माध्यमिक आश्रमशाळा जुनोनी, तालुका झरी, जामणी, जिल्हा यवतमाळ येथील पदाधिकारी, सदस्य व पालक वर्ग दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला शालेय शाळा व्यवस्थापन समिती बैठकीच्या अनुषंगाने सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस जून दोन सात दोन शून्य दोन पाच पासून सुरू झाले आहे. आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस असून आजतागायत शासकीय माध्यमिक आश्रमशाळा जुनोनी, तालुका झरी येथे बऱ्याचशा अडचणी आहेत. येथे मुला मुलींचे स्वच्छतागृह व शौचालयाचे काम पूर्ण झाल्याचे दिसून येते, मात्र सदर वास्तू ताब्यात देण्यात आली नाही. शाळा परिसरातील पाण्याची टाकी, पाईपलाईन, विद्युत पोल, श्रीफेज मीटर करिता मोटरपंप, नळ जोडणी हया सर्व बाबी खोळंबल्या आहे. नव्याने असलेल्या मुलींच्या वसतिगृहाच्या इमारतीला आडप म्हणून जाळी कंपाऊंड करून गेटची व्यवस्था नाही. किमान अर्धसत्र उलटूनही शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान. शाळा सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस हे सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोज सुरू झाले. सदर दिवशी सर्व शिक्षक व इतर कर्मचारी उपस्थित होते. मात्र तदनंतर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्याकरिता शिक्षक नसल्याने विद्यार्थी शाळेत न जाता गावात उन्हावक्या वा इतर कामे करत होते. प्रकल्प अधिकारी यांची प्रत्यक्ष भेट झाली असता वास्तवदर्शी परिस्थिती बघितलेली आहे. याबाबत मुख्याध्यापक यांना सुद्धा विचारणा केली असता बाह्यस्त्रोतामार्फत शिक्षक भरती होणार आहे व ते लगेच रुजू होतील असे सांगितले. परंतु बराच काळ उलटूनही शिक्षक न आल्याने विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान लक्षात घेता जागतिक आदिवासी अस्मिता दिनी शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी शाळेच्या आवारात बैठक घेऊन याबाबत विचारणा केली असता त्यावेळी परत मुख्याध्यापकांनी बाह्यस्त्रोताद्वारे शिक्षक लवकरच रुजू होईल असे आश्वासन दिले.
आदिवासी विकास विभागाची स्थापना एक मे एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी स्वतंत्ररित्या झाली असली तरी त्या काळात हया अडचणी नव्हत्या. मात्र शासकीय माध्यमिक आश्रमशाळा जुनोनी येथे एकूण मंजूर पदे एकतीस असून त्यापैकी भरल्ली नऊ आहे, बावीस जागा रिक्त आहे अशी आकडेवारी कर्मचाऱ्यांची आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यावर कामाचा ताण हा येणारच आणि हे लक्षात घेता प्रकल्प अधिकारी यांनी तथा शासनाने बाह्यस्रोताचा आग्रह न करता आपल्या शासन स्तरावरून सदर जागा नियमित कर्मचारी भरणे अपेक्षित असताना शासन पाल्याचे होणारे शैक्षणिक नुकसान लक्षात न घेता शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा हा हेतुपुरस्सर रचलेला कट आहे असे भासते. संविधानिक कलम तीनशे तीस, तीनशे बत्तीस, तीनशे बेचाळीस, सेहेचाळीस या भारतीय संविधानिक कलमानुसार आदिवासींना दिलेल्या हक्काचे हनन होत असल्याचे दिसून येते आहे. निवेदन देणारे आदिवासी जमातीचे असून लाजरे बुजरे, दरी, डोंगर, कुणाच्या शेतात, पाड्यावर लाईटची सुविधा नसलेल्या ठिकाणी सुद्धा वास्तव्यास आहे. त्यांना शिकता आले नाही, पण आमच्या मुलांना शिकवायचे आहे. आमची आर्थिक परिस्थिती हलकीची असल्यामुळे आम्ही रक्ताच पाणी जरी केली तरी खाजगी शाळेत मुलांना शिकवण्याची ताकद नाही, अशी व्यथा मांडली. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.
आदिवासी प्रकल्प कार्यालय पांढरकवडा इथं आज जुनोनी येथील आश्रमशाळेतील पालकवर्ग आले आहे. त्यांच्या समस्या त्या इथं मांडणार आहेत. काय समस्या आहे तुमच्या, तुम्ही सांगा.
सर, आमच्या शाळेमध्ये काय नाही, एक ते दहा शाळा आहे. आमच्या एक ते दहा शाळा आहे. एक ते दहा शाळामध्ये एक हेडमास्तर, एक अधीक्षक आणि तीन शिक्षक आहे. तर तीन शिक्षक दोनशे मुलं आहे, तर दोनशे मुलाला तीन शिक्षक काही सापडू शकत नाही. तर आमची अशी मागणी आहे का त्यांनी एक ते दहापर्यंत तर दहा तरी शिक्षक कमीत कमी द्यावे.
तुम्ही याच्या आधी निवेदन दिले होते का?
नाही, हेच पहिली वेळ आहे. तसं आम्ही हेडमास्टरला विचार विचार पर ते सांगत होते का येत येत आहे शिक्षक येत आहे, पण आज अर्ध सत्राही झालं तरी शिक्षकाचा अजून पत्ता नाही. म्हणून आम्ही निवेदन घेऊन इथं आलो.
हां, जुनोनी इथं सुरू करा.
हां. आश्रमशाळा जुनी ते एक ते दहा वर्ग आहे आणि एकतर कसं जिल्हा परिषद शाळा नाही ना, त्यामुळे बाकीचे विद्यार्थी कुठं जातील? आणि अवतीभोवती जे खेळाडी भाग आहे त्या खेड्यातले मुलं, गरीब विद्यार्थीसुद्धा तिथेच आहे, शिक्षण घेत आहे. आणि त्या शिक्षणाकरता तिथे त्या शाळेमध्ये शिक्षकवृंद जर कमी असेल तर त्या मुलांचं शिक्षण नुकसान होईल. म्हणून आम्ही पालकवर्ग बी डी ओ ऑफिसपर्यंत निवेदन घेऊन आलो की त्यांनी आमचं उमेद म्हणून काहीतरी करावं आमच्यासाठी. म्हणजे खेड्या भागातली मुलं कुठं जातील आणि त्यांचे आईवडील त्यांच्यासाठी सुद्धा बाहेर कुठं पाठवण्यासाठी त्यांच्याकडे पैसा अडका नसतात. आणि कसं एकतर ज जंगल भागामध्ये ती शाळा आहे आणि ते शाळेमध्ये कुणी येत पण नाही आणि त्याच्यामध्ये नाही का कोणी चौकशी पण करत नाही. तर ही आमची मागणी अशी आहे की आमचं खूप असं गंभीर प्रश्न आहे, तर त्या समस्येवर तुम्ही काहीतरी सोल्युशन काढा आणि आमच्यासाठी काहीतरी करा.
आदिवासी प्रकल्प अंतर्गत जुनोनी येथे दोनशे विद्यार्थी असून एक ते दहा वर्ग आहे. त्या एक ते दहा वर्गासाठी फक्त तीन शिक्षक आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. याकरिता पालक इथे जमले असून त्यांनी आपले निवेदनाच्या माध्यमातून व्यथा मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. सांगा, आपलं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
माझं म्हणणं असं आहे का दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीसला शाळा ओपन झालेली आहे आणि तेव्हापासून जे विद्यार्थी शाळेला उपस्थित आहे, पण एक ते दहा वर्ग असूनही तिथं तीनच शिक्षक शिक्षक आहेत. एक ते चौथ्या वर्गापर्यंत एक शिक्षक आणि एक मुख्याध्यापक, एक अधीक्षक आणि एक आठ ते दहा. तर वरच्या वर्गासाठी जे समोरील दहाव्या वर्गाची आज बोर्डाची परीक्षा आहे, आज दोन ते तीन महिने उलटलेलेच आहे, त्याचा अभ्यासक्रम खूप काही कमी होत आहेत आणि ते समोरील बोर्डाची परीक्षा असल्यामुळे ते कुठल्या पद्धतीचा आपला पेपर सोडवतील हे खूप गंभीर परिस्थिती आहे त्यांच्यामुळे. आणि समोरील आपला पेपर आपण उत्तीर्ण हो किंवा नाही हो अशी त्यांच्यासमोर एक प्रश्न
आत्म आत्मविश्वास त्याच्यामध्ये राहिलेला नाही आता.
राहिलेला नाही आहे.
एक तर सरकारचं धोरण कसं, एक ते नऊ पर्यंत ढकल पास करा, त्या विद्यार्थ्याला का नाव लिहिता यावं नाही तर नाही नाही यावं, फक्त ढकल पास करायचं.
म्हणून
दहाव्या वर्गात गेल्यानंतर विद्यार्थ्यांनी लिहायचं काय? शिक्षकच नाही तर फक्त दहाव्या वर्गात जाऊन बसायचं आणि नंतर करायचं का? समोरचं शिक्षण कसं घ्यायचं? एक तर यायला आमच्या आदिवासीच्या पोराला शिकवू द्यायचं नसेल, नाही तर असंच ठेवायचं असेल, म्हणून हे शिक्षक देत आहे आमच्या शाळेला, असं आम्हाला वाटत आहे.
एकतर छोटे छोटे विद्यार्थी आहे आणि त्यांचं वय कसं आत्ताच वय असते त्यांचं शिक्षणाचं.
हो जो.